आदरणीय माऊली शेठ खंडागळे या ठिकाणी आपला निषेध व्यक्त करत आहेत.
काय
त्यात या नाकर्ते सरकारचं करायचं काय? या नाकर्ते सरकारचं करायचं काय?
लय अवघड आहे.
शिंदे सरकार, अरे शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार.
राजीनामा द्या. भगिनींवरती अत्याचार करणाऱ्या या निर्डावलेल्या सरकारचा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानविंदू वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. आपल्या महाराष्ट्रातील बदलापूर या ठिकाणी दोन चिमुरड्यांवरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ, त्याचप्रमाणे कलकत्ता या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टर भगिनीचं तिच्यावर अत्याचार आणि तिची निगरून हत्या, त्याचप्रमाणे बांगलादेशामध्ये हिंदूंवरती झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दांगट साहेब, उपजिल्हा प्रमुख सन्माननीय शरदांना चौधरी, उपतालुका प्रमुख मंगेशजी काकडे, बनशी चतुर, सन्माननीय योगेश भाऊ पाटे, सन्माननीय नारायणगावचे सरपंच, उपसरपंच, मांजरवाडीच्या सरपंच, आमच्या सर्व महिला भगिनी, मोहन भाऊ आहेत, गुलाब सेठ आहेत, उत्तम मामा आहेत, खरं तर खूप मान्यवर मंडळी सगळी उपस्थित आहेत. उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आपण सगळ्यांनी परवा टी व्हीला पाहून आपल्या सगळ्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. दोन चिमुरड्यांवरती अत्याचार होतात, त्या चिमुरड्यांचे पालक पहिल्या दिवशी सांगितलं जातं उद्या या सकाळपासून साधारणतः बारा तास ते पोलीस स्टेशनला बसतात आणि त्याची कोणतीही दखल या निर्डावलेल्या सरकारकडून गृह खात्याकडून त्याचा वतीने मागच्या अनेक दिवसापासून ज्या पद्धतीनं आमच्या लहान बालिकांवरती, आमच्या माता भगिनींवरती अन्याय अत्याचार होत आहेत आणि हे सरकार कोणत्याही प्रकारची त्याला ठोस अशी पावलं उचलत नाही. आपण रात्री टी व्हीला जर पाहिलं असेल तर ज्ञानदा कदम आमची भगिनी ती सांगत होती की साधारणतः पस्तीस पस्तीस वर्षाच्या महिलांवरच्या अत्याचारांचे मॅडम बत्तीस पस्तीस वर्षानंतर देखील निकाल लागलेले आहेत. कायदा सुव्यवस्था काय करते आपली? खरं तर दुर्दैवाने असं म्हणावं लागेल, खरं तर आपले माजी पंतप्रधान अटलजी वाजपेयी यांची खूप चांगली कविता काल मी वाचली. उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद न आएंगे, उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद न आएंगे, कब तक आस लगाओगी तुम बिके हुए आपका अखबारों से. खरं तर अटलजींनी मागच्या काळामध्ये ही आएंगे, उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद न आएंगे. माझी माता भगिनींना विनंती आहे. खरं तर माझ्या एका बहिणीनं मला सकाळी फोन केला की असं पुरुषांकडून आणि काही तथाकथित लोकांकडून म्हटलं जातं की स्त्रिया जो वस्त्र प्रति परिधान करतात त्याच्यामुळं खरं तर हे सगळं घडते असं काही तथाकथित लोकांचं म्हणणं आहे. आमच्या त्या बारक्या चार वर्षाच्या चिबुरडीचा काय दोष, तिनं अशी कोणती वस्त्र घातली होती आणि त्याच्यासाठी खरं तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या आई आया बहिणींना जर आपण या देशामध्ये सुरक्षित ठेवू नसू तर आपला अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतून आपण सारेजण या गोष्टीचा निषेध करून चालणार नाही. बाबू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अशी घटना जर कुठं घडत तर आम्ही सामान्य आम्ही पंधराशे रुपये देणार नाही, पण त्या आमच्या भाचीची आमच्या बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी प्रसंगी आमची कोणताही निर्णय घेण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे. या सरकारला आपल्या माध्यमातून आमचा जाहीरपणानं आव्हान आहे, जाहीरपणानं सूचना आहे, अशा प्रकारच्या घटनांमध्ये जर तातडीनं निकाल लागले नाही, तातडीनं त्याच्यावरती निर्णय जर घेतला नाही तर या पुढच्या काळामध्ये या देशाचा नागरिक म्हणून आमची सगळ्यांची आपली सगळ्यांची जबाबदारी येते, त्याचे हातपाय तोडून टाकले पाहिजे. अशा प्रकारची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात निर्माण झालेली आहे. मी केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं शिवसेना परिवाराच्या वतीने जाहीरपणाने निषेध करतो आणि सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, तातडीनं केवळ बदलापूर नाही, केवळ कलकत्ता नाही तर या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमच्या माता भगिनींवरती लहान लहानग्यांवरती अन्याय अत्याचार झालेत, फास्ट ट्रॅकवरती ते खटले चालवावेत आणि अशा नजर देशांचा समर्थक नाही, पण असं म्हणतात किंवा मी ऐकलंय की अरब देशांमध्ये असे काही जर लैंगिक प्रकारचे गुन्हे घडले तर त्या नराधमाला चौकामध्ये मारलं जातं. अशा प्रकारचा कायदा जोपर्यंत या देशात घडणार नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या घटना आपल्याला घडलेल्या दिसत आहेत. माझी पुन्हा एकदा सरकारला विनंती, तातडीने याच्यासाठी फास्ट ट्रॅकवरती खटला चालवा, प्रसंगी कायद्यामध्ये काही दुरुस्त्या करा, नवीन कायदे आणा, पण अशा घटनांना पायबंद घातला पाहिजे. खरं तर मिंदे सरकार आपण पंधराशे रुपये देता, त्या पंधराशे रुपयावरती आमची इज्जत नाही, पंधराशे रुपयासाठी नाही, एकीकडे आमचे अत्याचार घडतात आणि हे काय तर म्हणजे वचनपूर्ती मेळावा घेतात. अरे जिथं आमच्या त्या लहान छोट्या मुलीवरती अत्याचार झाले तिथं कोणी जायला तयार नाही. हरामखोरपणाची ही प्रवृत्ती आपल्याला ठेचून काढावी लागेल.